नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो, स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते मी आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण जाणून घेणार आहोत मकर संक्रांति दोन हजार सव्वीसची माहिती बघणार आहोत. मकर संक्रांतीच्या दिवशी भगवान सूर्य मकर राशीत प्रवेश करतात आणि आपले पुत्र शनी महाराज यांना ते भेटायला जातात अशी आख्यायिका आहे. मकर संक्रांतीपासून उत-, उत्तरायण सुरू होत असतं, म्हणजेच देवांचा, अ, दे-, देवांचा दिवस सुरू होत असतो आणि या मकर संक्रांतीच्या दिवसापासूनच सूर्याचं उत्तरायण सुरू होतं आणि याच उत्तरायणाचा काळ अतिशय शुभ मानला जातो. आपल्या जीवनातील अंधकार नष्ट करणारा असा हा दिवस असतो. त्यामुळेच मकर संक्रांतीच्या पुण्यकाळात जप तप दान अवश्य करावेत. तर आता व्हिडिओ लवकर करण्याचं हेच कारण आहे की ही माहिती तुमच्यापर्यंत जास्तीत जास्त पोहोचावी, त्यासाठी मी हा व्हिडिओ लवकरच केलेला आहे. तर यंदा दोन हजार सव्वीसमध्ये मकर संक्रांती कधी येणार, मकर संक्रांतीचे वाहन काय असणार आहे, मकर संक्रांती कशावर बसून येणार आहे आणि मकर संक्रांती कोणत्या रंगावर आली आहे, कोणत्या दिशेत जात आहे, पुण्यकाळ कोणता, मकर संक्रांतीचे संपूर्ण फळ, नक्षत्र कोणते, या दिवशी कोणते दान धर्म करावेत, ही सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ कोणीमध्ये स्किप करू नका, संपूर्ण व्हिडिओ अवश्य पहा. आणि तुम्ही नवीन असाल आपल्या चॅनलवर, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. तर आता वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण आता जाणून घेऊया माहिती बघा. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांतीला अतिशय फार महत्त्व आहे. जेव्हा सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो त्या शुभ योगाला मकर संक्रांत असे म्हणतो. तर मकर संक्रांत हा सण आपण अगदी आनंदाने साजरा करत असतो आणि आपण नेहमी पाहत आलो की मकर संक्रांत ही चौदा जानेवारीला येत असते किंवा पंधरा असे क्वचितच घडत असते. म्हणजे बघा, चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी संक्रांत आली आहे यावेळेस आणि खूप दिवसानंतर बघा असा योग आला आहे की याच दिवशी षटतिला एकादशीसुद्धा आहे. तर अतिशय शुभ आहे ही तिथी. एकादशी आणि मकर संक्रांती एकत्रित आपण साजरी करणार आहोत. तर चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस वार आहे बुधवार. या दिवशी बघा दुपारी ठीक तीन वाजून सहा मिनिटांनी सूर्य म मकर राशीमध्ये प्रवेश करतो आणि संक्रांतीचा पुण्यकाळ कधी आहे तर चौदा जानेवारी रोजी दुपारी तीन वाजून सहा मिनिटांपासून सूर्यास्तापर्यंत म्हणजेच सहा वाजून वीस मिनिटांपर्यंत हा पुण्यकाळात आपण काय करायचं आहे तर महिलांनी तर वाण वसा असं करून घ्यावा, वाण द्यावं, दान आपण करू शकता, जप तप असं करू शकता आपण. आता यावर्षी दोन हजार सव्वीसमध्ये मकर संक्रांत कशावर बसून आली आहे, वस्तू कोणत्या परिधान केलेल्या आहेत आणि संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू आपल्याला वर्ज्य करायच्या असतात, हे तर आपल्याला माहीतच आहे, तरी मी तुम्हाला सांगते. तर यावर्षी सूर्याचे मकर संक्रमण बालव कारणावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केले असून हातामध्ये गदा घेतलेली आहे. केशरचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून बसलेली आहे. वासाकरता जाईचे फूल घेतलेले आहे. पायस भक्षण करीत आहे. बघा, पायस म्हणजे खीर, म्हणजेच या दिवशी दूध किंवा दुधाचे जे पदार्थ ते शक्यतो खाणं आपण टाळावं. सर्प जातीचे आहे. भूषणार्थ मोती धारण केले आहे. वार, नाव व न नक्षत्र अनुराधा आहे. वार, नाव मंदाकिनी आहे. ती पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीचे फळ संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जेथून आली आहे तेथील जनतेला सुखप्राप्ती होईल. पर्वकाळामध्ये द्यावयाचे दान, नवे भांडे, गाईला घास, अन्न, तिळपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दाणे द्यावेत. मकर संक्रांतीचा सण हा तीन दिवस चालत असतो आणि संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी हा सण साजरा केला जातो. तर यंदा भोगी हा सण मंगळवारी तेरा जानेवारीला भोगी हा सण असणार आहे. चौदा जानेवारीला मकर संक्रांत आणि पंधरा जानेवारीला किंक्रांत हा सण साजरा होणार आहे. तर किंक्रांत म्हणजे करीदिन करीदिन असं म्हटलं जातं. गुरुवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीसला असणार आहे. अशा प्रकारे तिन्ही दिवसांचं वेगळं असं महत्त्व असतं. आपल्याकडे तीन दिवस दिवस अगदी छान आणि उत्साहामध्ये बघा मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. त्याचबरोबर त्याचबरोबर महिलांचा बघा हळदी कुंकवाचा कार्यक्रमसुद्धा आणि तिळगुळ वाटपाचा कार्यक्रमसुद्धा होत असतो. रथसप्तमीपर्यंत चालतो हा. आणि तर अशा प्रकारे तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं म्हणून तिळगुळ देऊन हा सण साजरा केला जातो. तर सर्वात महत्त्वाचं, ज्योतिषशास्त्रानुसार आहे ना सोनं, चांदी, डाळी, तांदूळ याच्या दर दरामध्येच वाढ होण्याची शक्यता असते, अशी चिन्ह ज्योतिषशास्त्र सांगते. संक्रांतीच्या काळामध्ये दानधर्माला फार महत्त्व आहे. तर या पर्व काळामध्ये वस्त्रदान करावं किंवा भांड्यांचं दान तुम्ही करू शकता, अन्नदान करावं, फळे दान करावी आणि गायसुद्धा दान करावी. नवीन भांडे आपण देऊ शकता, तीळपात्र देऊ शकता. ब्राह्मण किंवा याचकांना तुम्ही दान करत असताना आपण अन्न देऊ शकता. गूळ, तीळ, वस्त्र, गोग्रास अवश्य द्या. या दिवशी आपण सत्यनारायणची पूजा करू शकता. तसेच तीळ हवन देखील आपण या दिवशी करू शकता. आता या सगळ्या वस्तू आपल्या परिस्थितीनुसार आपण दान कराव्यात, परंतु काहीतरी दान करावं. हा जो मकर संक्रांतीचा काळ आहे त्या काळामध्ये बघा उबदार कपडे, काही ब्लँकेट अशा वस्तू दानसुद्धा केल्या जातात. आपल्या आपल्या ऐपतीप्रमाणे आपण नक्की करावं अवश्य दानधर्म. तसेच मकर संक्रांतीच्या काळामध्ये बघा दात घासणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशीची धारा काढणे, तसेच बोलताना कठोर शब्द वापरू नका, विचार करून बोला, तामसिक पदार्थ खाऊ नका, ब्रह्मचर्य पाळा, या सगळ्या गोष्टी वर्ज्य करायच्या असतात. आता मकर संक्रांतीच्या काळात पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याला अतिशय फार महत्त्व आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मकर संक्रांतीच्या काळामध्ये सूर्य हा धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करतो, ज्याला सूर्याचं उत्तरायण सुरू झालं असे म्हणतात. आणि या काळामध्ये दिवस मोठा आणि रात्र लहान असते. दान धर्मासाठी हा काळ अतिशय शुभ मानला जातो. बघा, मकर संक्रांत ही संक्रांतीच्या दिवसापासूनच ते रथसप्तमीपर्यंत साजरी केली जाते. संक्रांतीने ज्या वस्तू प परिधान केल्या असतील त्या वस्तू आपण वर्ज्य करायच्या असतात. आणि यावर्षी संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे, त्यामुळे पिवळी साडी प्रत्येक सुवासिनी महिलेने ही साडी वर्ज्य करायची आहे. लक्षात घ्या, म्हणजे घालायचीच नाही. पिवळ्या बांगड्या किंवा पिवळ्या फुलांचा गजरा अजिबात घालायचा नाही. आता आपण जाणून घेणार आहोत की या दिवशी कोणकोणते धार्मिक उपाय आपण करायचे आहेत. या दिवशी धार्मिक उपाय काय करावे तर बघा, सकाळी आपल्याला तीळ मिश्रित पाण्याने स्नान करायचे आहे आणि सूर्याला सुद्धा आपल्याला अर्घ द्यायचा आहे. त्यात काळे तीळ टाकायचे आहेत. याने पितृदोष हा दूर होत असतो. कितीही मोठा प्रखर पितृदोष असला तरी तो दूर होतो. आणि लक्ष्मीप्राप्तीसाठी कवड्या आणाव्यात, कवड्यांना दुधाने स्नान घालावे. तर तुम्हाला हळदीने किंवा केशर मिश्रित तुम्हाला अशा म्हणजे पिवळ्या करून कवड्या ठेवायच्या आहेत एका वाटीमध्ये आणि तिळाच्या तेलाचा दिवा तुम्हाला लावून पूजन करायचे आहे. मुख्य दरवाजासमोर तुपाचा दिवा लावा, तसेच तुळशीला तुपाचा दिवा लावा. पूजानंतर या कवड्या तिजोरीमध्ये आपण ठेवायच्या असतात. इथे एक गोष्ट आवर्जून महत्त्वाची तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. बघा, यावर्षी दोन पंचांगांमध्ये म्हणजे वेगवेगळी माहिती आहे. चिंतामणी पंचांगाच्या आधारे जर माहिती पाहिली तर दोन्ही पंचांगामधले माहिती सेम आहे, पण फक्त चिंतामणी पंचांगमधला काळा रंग वर्ज्य सांगितलेला आहे. आणि आपल्या कॅलेंडरमध्ये बघा, कॅलेंडरमध्ये तसेच दुसऱ्या पंचांगामध्ये पिवळा रंग वर्ज्य सांगितला आहे. तसे पाहिले तर गेल्या वर्षी देखील पिवळा रंग हा वर्ज्य होता. तर अशा पद्धतीने या वर्षीची मकर संक्रांतीला या शुभ तिथीचा आपण सदुपयोग करावा. या दिवशी भगवान सूर्यांची, भगवान विष्णूंची सेवा करा. आपल्या जीवनामधल्या ज्या काही अंधकार असतो तो नष्ट होईल, अशाने आपल्या जीवनामध्ये सकारात्मकता येईल.
तर आता तुम्हाला समजलं असेल तर, आणि जरी तुमचे काही प्रश्न असेल, काही समस्या असेल तर आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा, मी रिप्लाय देईल. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा तरी आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा अजून केलं नसेल तर, आणि कमेंट करायला मात्र विसरू नका, एक कमेंट नक्की करा. तर आपण दररोज अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचा व्हिडिओ मी आपल्या स्वामी समर्थ महाराजांनी रुजू करते आणि इथं थांबते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.